हा.
आणि मला निवेदनं देऊन काम होणार आहे मला वाटत नाही. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, आजपर्यंत तुम्ही प्रशासकीय लढाई केली, न्यायालयीन लढाई केली, तुम्ही सत्ताधाऱ्यांकडे गेले, विरोधकांकडे गेले, शेतकऱ्यांचे हे प्रश्न घेऊन आपण बऱ्याच ठिकाणी गेलो. मला सगळं माहिती आहे. आता मी त्याच्यावर पूर्ण अभ्यासच केला, म्हणजे आमची चर्चा पण होत असते. म्हणजे सरांना मी ज्यावेळी तुमचं तिथं उपोषण, तिथं आंदोलन चालू होतं, रास्ता रोकोला मी दिल्लीला होतो म्हणून मला यायला जमलं नव्हतं. पण मला एक समजतं की आता हा प्रश्न कोणाकडे भीक मागून सुटण्यासारखा राहिलेला नाही, हे लक्षात घ्या. म्हणजे आपण म्हणणार की कुणीतरी नेता येणार, कुणीतरी इथे येणार आणि मग आपल्याला सांगणार की मी सत्तेत आलो, मी निवडून आलो तर हा प्रश्न सुटेल. तर हा इथून मागे 40 वर्षात का सुटला नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. म्हणजे जर हा प्रश्न सुटायचा होता तर इथून मागे सुटला पाहिजे होता. त्यामुळं आज माझ्यासारखा येऊ, कोणासारखा येऊ, तो म्हणून जाईल की बाबा मी तुम्हाला येत्या काळामध्ये तुम्ही मला मदत करा आणि मग मी तुम्हाला त्या ठिकाणी तो प्रश्न सोडवून, असं काय होणार नाही. हे बघा, शेतकऱ्यांना आता संघर्ष करावा लागेल आणि आमच्यासारख्या तरुणांना आता थोडंसं ॲग्रेसिव्ह व्हायला लागेल. आपली भूमिका आक्रमक राहिली पाहिजे. माझं तर असं मत आहे, तुम्ही संविधानाच्या मार्गाने उपोषण करणार, मी तुम्हाला एकच शब्द देतो, या उपोषणाची जर दखल घेतली नाही तर मी स्वतः म्हणून, दौंडकर म्हणून, तुमचा पोरगा म्हणून मी ह्या तहसील कार्यालयाला टाळे ठोकणार म्हणजे ठोकणार. म्हणजे याच्यामध्ये मला तुमचा काय पाठिंबा पाहिजे का, तर अजिबात नको. तुम्ही सोबत नसा किंवा असा, ह्या प्रश्नासाठी मी या तालुक्याच्या तहसील कार्यालयाला टाळे ठोकणार म्हणजे ठोकणार. माझी पार्टीचे मी माझे सहकारी घेऊन ठोकणार. माझे शेतकरी मित्र आहेत, माझ्या शेतकऱ्याची पोरच आहे ना. मी आज काय कुठून बाहेरून आलेलो नाही, मी पण शेतकऱ्याचा पोरगा आहे, पण मी आक्रमक होईल आणि तुमच्या या प्रश्नासाठी मी ह्या तालुक्याचं तहसील कार्यालय बंद करणार म्हणजे करणार. बाकी याच्यामध्ये तुमच्याच गावचा प्रश्न आहे, ह्या गावच्या प्रश्नासारखे अनेक प्रश्न आहेत, पण आत्ताच्या ह्या नेतृत्वाला, इथल्या नेतृत्वाला, सरकारला याचे काही गंभीर काहीच नाही, गांभीर्यच नाही याचं.
देणं घेणंच नाही.
तुम्हाला सांगू का, ह्याच्या आधी करायचं असतं तर याच्या आधी सगळ्या गोष्टी होणं शक्य आहेत, पण नैतिकता नाही, मानसिकता नाही. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो, तरुण म्हणून सांगतो, मी तुमच्या म्हणजे इथल्या शेतकऱ्यांसोबत आणि माझ्या सहकाऱ्यांसोबत तहसील कार्यालय बंद करणार. याचा काय निर्णय येईल, इथून हलायचं नाही. इथून एखादा म्हणेल की तुम्ही उपोषण सोडा आणि मंत्रालयात या, जमणार नाही.
आम्ही जाणार नाही, आमचं ठाम ठरलेलं आहे.
लोकप्रतिनिधी येतील, लोकप्रतिनिधी येतील,
सगळ्यात ऐका ना, सगळ्यात आम्हाला एवढंच, थांबा थांबा.
त्यांचं त्यांचं होऊ द्या बोलणं,
हो.
त्यांचं बोलणं होत्या मग
त्यांचं बोलणं.
लोकप्रतिनिधी येतील आणि सांगतील की माझ्या शब्दाला काही किंमत आहे का नाही.
त्यांचं बोलणं होतं.
लोकप्रतिनिधी, आता मी इथं बसून नीट बघत होतो कोण काय बोलतंय, कोण काय बोलतंय. हे लोकप्रतिनिधींची कुठेतरी बाजू सारायची काम इथं होतंय.
बरोबर आहे.
कोणावर किती विश्वास ठेवायचा हा शेवटी आपला प्रश्न आहे. आणि आपल्या प्रश्नाच्या पलीकडे जाऊन हा प्रश्न सोडवायची मानसिकता असणाऱ्या माणसावर विश्वास ठेवा, अदरवाईज इथून हलायचं काम नाही. आणि इथं तुम्ही बसलेत, इथं जसं जसं दिवस वाढत जातील तसे तसे आम्ही रस्त्यावर उतरू, आम्ही आक्रमक होऊ.
हा, हे करायचं तशाशिवाय नाही.
तुम्ही इथं धीर सोडू नका. मी तालुका पेटवतो का नाही तुम्हाला सांगतो, कसा पेटवायचा ते माझ्याकडे राहिलं.
म्हणजे तुम्ही बिंदास राहा, तुम्ही इथं तुमचा जीव जसा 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 दमल तसा तिकडे मी पेटवत राहतो. म्हणजे इथं तहसील कार्यालय थांबवायचं का इथलं निबंधक कार्यालय बंद पाडायची हे माझ्याकडे सोडा. म्हणजे इथपर्यंतच मी तुम्हाला सांगू शकतो. याच्या पलीकडे मी तुम्हाला कुठलं आश्वासन देत नाही ना. मला म्हणायचंय की तुम्ही माझा पक्ष म्हणून किंवा मी म्हणून माझ्या मागे कधी उभे राहा, अजिबात नाही. हा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत मी तुमचा पोरगा म्हणून रस्त्यावर उतरतो. तुम्ही इथं धीर सोडू नका, बाकी मी बघतो काय करायचं. तरुणांना घेऊन या तहसील कार्यालय मी नाही टाळे ठोकले तर नाव नाही सांगणार, परत तुमच्या समोर उभा नाही राहणार, एवढं सांगतो मी तुम्हाला. हेच करायचं, बाकी काय नाही करायचं. मला माहिती.
आत्ता आहे ना, आता.